आजचा व्हिडिओ खास माझ्या 50शी, 60 आणि 70च्या मैत्रिणींसाठी. लग्न समारंभासाठी कसं तयार व्हायचं हा प्रश्न त्यांच्या डोक्यात देखील खूपदा येतो. पण मग ते आपल्याला कोण बघणार आहे किंवा आपण कसेही दिसलो तरी काय फरक पडतोय, म्हणून आपण काहीही नेसून किंवा काहीही घालून कसे तयार होऊन आपण पार्टीमध्ये किंवा लग्न समारंभात जातो. पण आपण महिलांना अगदी जन्मापासून तर अगदी वयस्कर होईपर्यंत सजण्याचा, नटण्याचा, छान राहण्याचा अधिकार देवानेच दिलेला आहे. तर मग आपण का गबाळ्यासारखं राहायचं? आपणही छान छान तयार होऊन जायचं. पण काही गोष्टी लक्षात ठेवायच्या तयार होताना. तर माझ्या 50शी, 60 आणि 70च्या मैत्रिणींनो, काय गोष्टी आपण टाळायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टींकडे आपण लक्ष द्यायचं आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये नक्की पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम आपण जास्त मल्टी कलरच्या ज्या साड्या आहेत त्या टाळायच्या आहेत. त्यामध्ये स्क्वेअर म्हणजे चौकोन असलेल्या साड्या नक्कीच टाळायच्या आहेत. वयाप्रमाणे आपली हेल्थसुद्धा वाढत असते, आपलं वजन वाढत असते, त्यामुळे आपण चौकडीच्या ह्या ज्या साड्या आहेत त्या टाळायच्या आहेत. त्याने तुम्ही जास्त जाड आणि ठेंगण्या दिसाल. मोठ्या प्रिंटच्या साड्या देखील आपल्याला अजिबात सूट करणार नाही. तर ह्या मोठ्या प्रिंटच्या साड्या देखील आपल्याला टाळायच्या आहेत आणि मोठी बॉर्डर असलेली साडीसुद्धा आपल्याला टाळायची आहेत. त्यामध्ये आपला लूक अजिबात छान दिसणार नाही, कारण आता आपल्याला नटायला, सावरायला, आवरायला जरा नाजूक गोष्टी हव्या असतात. तसेच फुगीर साड्या म्हणजे फुगणाऱ्या ज्या साड्या असतात त्यासुद्धा टाळायच्या आहेत. त्या तुम्हाला सावरायला देखील खूप प्रॉब्लेम्स येतील आणि दिसायला देखील अजिबात छान दिसणार नाही. प्रिंट देखील आपण नाजूक निवडायच्या आहेत. अशा भल्या मोठ्या प्रिंटच्या साड्या टाळायच्या आहेत, त्या अगदीच विचित्र दिसतील. फुगणाऱ्या आणि मोठ्या मोठ्या प्रिंटच्या साड्या आपल्याला ह्या टाळायच्या आहेत, अजिबात नेसायच्या नाही आहेत, कारण आपण यानेसुद्धा कुठं धडपडू शकतो हे लक्षात घ्या. प्रिंट कशी असावी तर नाजूक असावी आणि कलर कसे असावे ते सुद्धा तुम्हाला पुढे मी व्हिडिओमध्ये सांगत आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही आधी जे कलर निवडाल ते सॉलिड कलर निवडा किंवा मग एकपेक्षा दोन कलर, एक सिंगल कलर असायला हवा किंवा मग दोन कलर, जास्तीत जास्त दोन कलर, त्यापेक्षा जास्ती कलर निवडू नका. आणि सॉलिड डार्क कलर तुम्ही निवडू शकतात. त्यामध्ये जो सेकंड कलर असेल तो सुद्धा डार्क असायला हवा. असं दोन कलर डार्क कलरचं कॉम्बिनेशन तुम्ही नक्कीच वेअर करू शकतात, ते तुमच्या लुकला छान इन्हॅन्स करेल.
अगदीच आपल्याला भडक कलरही निवडायचा नाही आहे आणि अगदीच आपल्याला लाईट कलरसुद्धा निवडायचा नाही आहे. सिंपल सोबर आपल्याला सूट होईल असे कलर आपण निवडायचे आहेत. जसे white colour, off white colour किंवा मग लाईट पिंक कलर. तुम्ही जर जाड असाल तर मग थोडे डार्क टोनकडे तुम्ही जाऊ शकतात. तर तुम्ही थोडेसे रिच कलर तुम्ही यावेळेस निवडायचे आहेत. जसे मी सांगितले white, off white, cream colour किंवा मग golden light colour, golden dark colour, grey colour जो शायनिंगचा असेल ग्रे कलर, असे कलर तुम्हाला आता निवडायचे आहेत. कारण तुमचा लुक अगदी छान असा रिच दिसायला पाहिजे. तुम्हाला नावही कोणी ठेवायला नको आणि तुम्हाला छानही म्हटलं गेलं पाहिजे. तर असा रिच तुमचा लुक आला पाहिजे. गोल्डन कलर कुठल्याही कलर टोनवरती सूट होतो आणि कुठल्याही वयाला सूट होतो. तर माझ्या साठी 70च्या माझ्या मैत्रिणींनो तुम्ही golden colour, grey colour, white, off white colour असे निवडायचे आहेत. जसे तुम्ही डार्क पिंक कलरसुद्धा निवडू शकतात, पण तुम्ही त्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊजवर वेअर करणार तर खूप सुंदर दिसाल. तर असे कलर देखील तुम्ही निवडू शकतात, पण त्यावर जी प्रिंट असेल किंवा जी डिझाईन असेल ती अगदी नाजूक असायला हवी. अगदीच प्लेन साड्या जर तुम्ही घेत असाल तर मग ब्लाऊज कसा सूट होईल त्या हिशोबाने तुम्ही साडी वेअर करा किंवा त्या हिशोबानेच तुम्ही ब्लाऊज शिवून घ्या. तुम्हाला लाईट कलर सूट होत असतील तर तुम्ही नक्कीच नेसा. तुमचा बांधा जो असेल तो नाजूक असेल तर तुम्ही अगदीच लाईट कलर आणि छोट्या प्रिंटच्या साड्या नेसू शकतात. पण जर तुम्ही हेल्दी असाल, वय सरता सरता तुमचं वजन जर जास्त असेल, तुम्ही थोडेसे डार्क कलर निवडू शकतात. तर बघू शकतात तुम्ही फोटोमध्ये असा रिच कलर तुम्ही जर निवडले तर तुमचा लुक देखील छान असा रिच येईल. म्हणून म्हणते की छान सिंपल सोबर पण रिच कलर निवडा, जे तुमच्या लुकला छान इन्हॅन्स करेल. बघू शकता तुम्ही अगदीच ऑफ व्हाईट किंवा सिल्वर कलर, सिल्वर टोनकडे जाणारा कलर देखील तुम्हाला संध्याकाळच्या लग्नाला किंवा एखाद्या इव्हेंटला तुम्ही जात असाल तर त्यासाठी सुद्धा खूप छान तुमचा लुक क्रिएट करणार आहे. तर तुम्ही असेच कलर निवडा जे तुम्हाला सुंदर दाखवतील, कारण सुंदर दिसण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. जर तुम्ही जाडजूड असाल तर अगदीच डार्क, अगदी डोळ्याला खुपणारे कलर देखील आपल्याला टाळायचे आहेत. त्या ठिकाणी थोडंसं आपण लाईट टोनकडे गेलं तरी हरकत नाही, पण अगदीच लाईट टोनकडे आपल्याला जायचं नाही आहे. सिंगल कलर एक आपल्याला घ्यायचा आहे, मग तो कुठलाही असो.
पण अगदीच डार्क कलर घेण्यापेक्षा तुम्ही black colour, white colour, off white colour असे निवडा. डार्क देखील आपल्याला स्लिम दाखवतो, पण सिंगल असायला हवा किंवा छोटी बॉर्डर असली तरी चालेल. म्हणून डार्क कलर देखील तुम्ही निवडत असाल तर तुम्ही त्याला मोठी बॉर्डर किंवा मोठी प्रिंट असं तुम्ही जरा थोडंसं बघूनच साडी खरेदी करा किंवा साडी नेसा, तर तुम्ही समजू शकाल माझं काय म्हणणं आहे. तर तुम्ही छोटीशी बॉर्डर असलेली प्लेन साडीसुद्धा तुम्ही वेअर करू शकतात. एखाद्या संध्याकाळच्या सोशल जो इव्हेंट असेल त्यासाठी तुम्हाला घालायची असेल तर बेस्ट ऑप्शन आहे लाईट कलर. जर तुम्ही एम्ब्रॉयडरी वगैरेची साडी नेसत असाल तर प्रिंटची साडी नेसत असाल तर ती अगदी नाजूक असायला हवी. फार मोठी प्रिंट किंवा फार मोठी डिझाईन नको असायला पाहिजे. अगदी छोट्या नाजूक एम्ब्रॉयडरी किंवा प्रिंट किंवा मग जे पेंटिंग वगैरे असेल साडीवर ते थोड्याशा नाजूक असायला हव्यात. बुट्ट्या ज्या असतात साडीवरच्या त्या नाजूक असायला हव्यात. त्याची काठ जी असेल किंवा पदरावरची जे डिझाईन असेल ते सुद्धा नाजूक असायला हवी, तरच तुम्ही छान दिसू शकाल. अगदीच तुमच्याकडे चार जणांच्या नजरा देखील वळतील आणि सगळेच म्हणतील की तुम्ही अजूनही 16 वर्षाचे दिसतायत. तर मग पटलं ना माझं म्हणणं? तर बघू शकता तुम्ही, जर तुम्हाला ज्वेलरी निवडायची असेल तर नाजूक ज्वेलरी निवडा. तुमच्या ज्या लुकला ना ते अजून जास्त इन्हॅन्स करेल. साडी तुम्ही रिच कलरमध्ये पण कमी बुट्ट्यांची, छोट्या बुट्ट्यांची घ्या. अच्छा, आता ब्लाऊज कसं शिवायचं तर जो गळा आहे समोरचा तो जास्त मोठा घेऊ नका, फारच विचित्र दिसतो. आपल्या एज हिशोबाने आपले स्तन देखील ते देखील खाली लटकलेले असतात. मोठा गळा घेणार तर तो अगदी विचित्र दिसेल आणि म्हणजे आपल्याला स्वतःला देखील ते आवडणार नाही. तुमचा ब्रॉड गळा जर असेल, तुमचा गळ्याचा भाग जर मोठा असेल तर तुम्ही ब्लाऊज जे असेल ते मोठे अजिबात शिवू नका. तुम्ही तुमचे राऊंड नेकचे ब्लाऊज शिवा, ते तुम्हाला खूप छान सूट करतील. कारण मोठे गळे आपल्याला देखील आवडणार नाही आणि समोरच्या बघणाऱ्याला देखील आपल्याला आवडणार नाही. सिम्पल सोबर तुम्ही ब्लाऊज शिवायला पाहिजे, राऊंड नेकचे आणि 3/4 अस्तींचे किंवा मग कोपरापर्यंत असलेल्या अस्तींचे तुम्ही ब्लाऊज शिवायला हवे आणि सिम्पल सोबर डिझाईन असायला हवी त्यावर. ते फार तुम्ही त्यावर ते वर्क करायला लावू नका. सिम्पल सोबर साडीमधले जे ब्लाऊज असतात ते तुम्ही वेअर केले तरी चालेल, तेही खूप छान दिसतात. ह्या वयामध्ये तुम्ही जास्त कॉन्ट्रास्टकडे लक्ष देऊ नका. जर द्यायचं असेल तर एखादी कलरमध्ये देऊ शकतात.
तर बघू शकतात असे बंद गळ्याचे ब्लाऊज तुम्ही शिवू शकतात किंवा गोल गळ्याचे ब्लाऊज तुम्ही त्याला प्राधान्य द्या. मोठ्या गळ्यांचे ब्लाऊज अजिबात शिवू नका, खूपच विचित्र दिसतील. ज्वेलरी बघू शकतात, अशी मोठी जी ब्रॉड ज्वेलरी असते ते टाळायला पाहिजे. ते आपल्याला स्किनला देखील इरिटेट करेल आणि दिसायला आपण अगदी विचित्र दिसणार. तर मोठी ज्वेलरी तुम्ही निवडायला नको, तुम्ही अगदी नाजूक साजूक ज्वेलरी निवडायची आहेत. जास्त लेअरची जर ज्वेलरी तुम्ही निवडत असाल तर ते टाळायची आहे. आपल्याला सिंगल वन पीस असेल, सिंगल असा नेकलेस असेल तो तुम्ही निवडायचा आहे. अगदी लेअरचे कुंदनचे किंवा मोत्यांचे जे नेकलेसेस आहेत ते आपण इथं टाळायचे आहेत. साडी कुठलीही असो, ज्वेलरी आपली नाजूक असायला हवी, कारण ती आपल्याला वेअर करायची आहे, तर आपल्याला त्याचं ओझं वाटायला नको किंवा इरिटेशन वाटायला नको. तर तुम्ही कुंदन किंवा मग मोतीची ज्वेलरी निवडत असाल तर सिंगल निवडा. सिंगल नाजूक तुम्ही नेकलेस, नाजूक कानातले वगैरे निवडू शकतात. तुमच्या बांध्याला जसं सूट करेल तसं त्या पद्धतीने तुम्ही निवडू शकतात. छान असा नाजूक मोत्यांचे वेगवेगळ्या कलरचे तुम्ही नेकलेसेस वेअर करू शकतात. कानामध्ये छोटेसे झुमके किंवा कर्णफुले तुम्ही वेअर करू शकतात. ते देखील तुम्हाला खूप सुंदर असा लुक देतील आणि तुम्हाला कुठेही त्याचं ओझं वाटणार नाही, इरिटेशन वाटणार नाही. तुम्ही छान अशा मोठ्या रिच पार्टीमध्ये किंवा लग्नात जात असाल तर एखादा मोठा नेकलेस तोही सिंगल घालायचा आहे, पण तो लाईटवेट असायला पाहिजे, याकडे नक्कीच लक्ष द्या. तर जर तुम्हाला नाहीच काही वेअर करायचं असेल तर काही हरकत नाही, विदाऊट नेकलेसने सुद्धा तुमचा लुक छान दिसणार आहे. साडी जर तुमची जास्त एम्ब्रॉयडर्ड असेल तर तुम्ही नेकलेस नाही घातला तरी चालेल. तर माझ्या 50शी 60 आणि 70च्या मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास होता. आवडला की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. आणि अजून तुम्हाला कुठल्या विषयावर व्हिडिओ बघायचे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. नेक्स्ट व्हिडिओ तुमच्या हिशोबानेच मी नक्की बनवायचा प्रयत्न करेल. तर चला भेटूया पुढच्या छानशा एखाद्या fashion related video. तोपर्यंत बाय.